असं काय झालं की ज्याने माझे एवढे डोळे सुजले आणि तोंड पण एवढं सुजलं? नवऱ्यानं मारलं तर नाही संध्याकाळी? थांबा, काही गेस करू नका. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कळलंच काय झालं होतं. तर मी आज सकाळी लवकर उठले होते, म्हणजे 6 वाजता. पहिले उठून मी खिडकी वगैरे उघडून घेतली. अजून कोणीच उठलेलं नव्हतं. मग म्हटलं चला पटकन आपण आपलं आवरून घ्यावं. पहिलं तर माझ्यासाठी पाणी ठेवलं आणि ब्रश करून घेतलं. ब्रश करताना ना माझी सहज नजर खिडकीमध्ये गेली आणि झाडाला एक छान सुंदर पान आलंय ते दिसलं मला. एके कुंडीमध्ये ना भरपूर सारे झाडं असल्यामुळे त्याची ग्रोथच होत नव्हती. मग मी सेपरेट केले आणि माझा प्लॅन सक्सेस झाला. इकडे चहा वगैरे घेतला आणि मग स्वयंपाकाला लागून गेले. आज मी जेवणात बनवणार होते छोल्याची भाजी आणि चपाती, त्याचीच इकडे मी तयारी करत होते. डिटेलमध्ये रेसिपी काही शेअर करत नाही, ह्या पहिले पण मी अशी शेअर केलेली आहे रेसिपी, ती तुम्ही बघून घ्या. तर तुम्ही म्हणता ना आता बाई मुद्द्यावर या, चल मुद्द्याचं बोलू आता. तोंड आणि डोळे एवढे काय सुजलेले होते, तर रात्री 1:30 वाजला मला झोपायला, त्याच्यामुळे माझं एवढं तोंड सुजलेलं होतं. तुम्हाला काय वाटलं, नवऱ्याने मारलं का मला? एवढी हिंमत आहे का माझ्या नवऱ्याची मला मारायला? आता हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर कदाचित घरी येऊन नक्कीच मारण आता माझा नवरा. चला मी इथंच थांबते, भेटू उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.